एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित वाल्मिक कराड यांनी पुण्यात सरेंडर केले. अनेक लोक या सरेंडरमुळे आश्चर्यचकित झाले आहेत आणि ते खरोखर सरेंडर होते की एक प्लॅन्ड मूव्ह, याच्यावर सगळीकडे चर्चा रंगते. jitendra awhad यांनी आज आरोप केला की कराड यांनी सरेंडर करण्यासाठी जी कार वापरली ती शिवलिंग मोराळे यांची आहे. आता शिवलिंग मोराळे हे अजितदादांचे कार्यकर्ता असल्याचे दिसते, कारण तीच कार एकवीस डिसेंबर रोजी अजितदादांच्या बीड दौऱ्यात वापरण्यात आली होती. Jitendra Awhad made it sound so easy that it looks like common sense. तर त्यांनी आपल्यालाही हे डॉट्स कनेक्ट करून बघायला सांगितले आहेत. म्हणे डॉट्स कनेक्ट करणं जर एवढं सोपं आहे तर मग ते आतापर्यंत पोलिसांनी का नाही केलं? त्यांच्या मते दोन महिने आधी सुदर्शन घुळे, जो आधीच अटकेत आहे, त्याने संतोष देशमुखांकडे दोन कोटींची खंडणी मागितली होती. महाराष्ट्रात निवडणुका दोन महिने आधी झाल्या होत्या, त्यामुळे हे पैसे निवडणूक निधीसाठी मागितले गेले असे त्यांचे म्हणणे आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार याच कारणावरून ही हत्या झाली आणि फक्त एक हत्या नाही तर अशा अनेक हत्या झाल्या असाव्यात आणि त्यांची सखोल चौकशी झालीच पाहिजे असे त्यांचे म्हणणे आहे. परंतु चौकशी करणे इतके सोपे नसणार आहे. jitendra awhad यांच्या मते परळीमधील एका पत्रकाराला जास्त प्रश्न विचारल्यामुळे धमक्या दिल्या जात आहेत. लोकांनी त्याला त्रास दिला आणि परळी सोडून जाण्यास भाग पडले. आरोपी जेलमध्ये पोलीस कोठडीत असतानाही पत्रकारांना धमक्या दिल्या जात आहेत. स्वतः आव्हाड यांनाही या प्रकरणाबद्दल आवाज उठवल्यामुळे गुंडांकडून धमक्या येत आहेत. त्यांचा दावा आहे की या सर्व प्रकरणामागे dhananjay munde आहेत. वाल्मिक कराड हा मुंडे यांच्यावर पूर्णतः अवलंबून आहे आणि jitendra awhad हे मुंडे यांना सरकारमधून काढून टाकण्याची मागणी करत आहेत. न्यायालयीन चौकशी पुढे का जात नाही असाही त्यांनी सवाल उठवला आहे. दुसरीकडे anjali damania यांनाही dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे काही लोक छळत आहेत. नरेंद्र सांगळे नावाच्या व्यक्तीने तर त्यांचा फोन नंबर फेसबुकवर व्हायरल केला, त्याच्यामुळे त्यांना बरेच कॉल्स आणि मेसेजेस सतत येत आहेत. एवढेच नाही तर त्यांचे फोटो सोशल मीडियावर आक्षेपार्ह कमेंटसोबत व्हायरल केले जात आहेत. ही गँग सहज थांबेल असे दिसत नाही आहे, कारण काही दिवसांपूर्वी suresh dhas यांनी एका मुलाखतीत सांगितले की परळीतून लोक वाल्मिक कराड याच्या भीतीमुळे गाव सोडून जात आहेत. सुमारे दोनशे ते पाचशे कुटुंबांनी स्थलांतर केले आहे. वाल्मिक कराड त्यांच्या जमिनीवर कब्जा करतोय. जर तुमच्याकडे प्लॉट असेल आणि आकाला तो हवा असेल तर तो तुम्हाला तोपर्यंत त्रास देईल जोपर्यंत तुम्ही तो प्लॉट सोडून जात नाही. यामुळे परळीतून लोक आता लातूर, अंबाजोगाई, पुणे येथे स्थलांतरित झाले आहेत. महाराष्ट्राच्या सर्व कोपऱ्यातून बऱ्याच बातम्या येत आहेत. हे प्रकरण पोलिसांपेक्षा माध्यमांनीच अधिक तपासले असं दिसत आहे. आता ही केस कोर्टात जाईल की मीडिया ट्रायल होऊन बंद पडेल, पीडितांना न्याय मिळेल की नोबडी किल्ड santosh deshmukh असे सांगून प्रकरण बंद होईल, हे वेळच ठरवेल.
Audio Jungle.